नमस्कार मैत्रिणींनो. मी आहे. नमस्कार किशोरजी.
नमस्कार नमस्कार.
मी आधी जरा माझ्या मैत्रिणींना welcome करते.
येस.
नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Pradnya Joshi उर्फ PuneriKaku आणि मी लाईव्ह येत असेल असते जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. पण आज मी अ, योगेश, अ, मला वाटतं किशोरजी तुमच्या मागे जो लाईट आहे ना तो जरा डिस्टर्ब करतोय आपल्याला, तर कुठले तरी लाईट थोडंसं ते बॅक मागचे लाईट जरा बघा. हां, थोडंसं. हा, तुम्ही चालू ठेवू शकता तुमचं काही म्यूट करून.
येस.
हं. म्हणजे तो तोपर्यंत त्यांच्याशी बोलून घेते. अ, तर मैत्रिणींनो, अ, मी आली आहे लाईव्ह आज स्पेशल कामासाठी. ते काम म्हणजे असं की सत्यनारायण क्लाथ store जे आहे अ, अ, तर त्यांच्याकडे स्वे- खास पैठणीचं कलेक्शन आलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवावं घरबसल्या, ज्यामुळे तुम्ही डिसिजन घ्याल की हे आपल्याला हवंय तर आपण तिकडे जायला पाहिजे. कारण ऑलरेडी मला दोन मैत्रिणींनी, अ, म्हणजे जे माझे अ, क- क्लाउड किचनचे आहेत, त्या एकीने ऑलरेडी मला विचारलं साड्यांचं तू काय टाकलंयस Instagramवर, आणि दुसरी यू एसची आहे तिने पण मला विचारलं की ते साड्या छान आहेत वगैरे. सो लोकं कॉन्टॅक्ट करतायत, तर ज्या कोणाला खरेदी करायची असेल तर त्यांना तिकडे जायला मोह व्हावा आणि जे योग्य मटेरियल आहे ते तुम्हाला मिळावं म्हणून आजचा लाईव्ह मी सजेस्ट केलेला आहे अ, सत्यनारायण क्लॉथ स्टोअरच्या किशोरजींना. तर त्यांचे ऑलरेडी खूप जे कलेक्शन ऑलरेडी मी दिवाळीपासून भरपूर दाखवलेलं आहे, ते तुम्हाला त्यांच्या दुकानातलं बघायचं असेल तर ते प्लेलिस्टमध्ये तुम्ही जा आणि साड्यामध्ये बघा. वेगवेगळे आपण कांजीवरम दाखवले आहेत, पैठण्या दाखवल्या आहेत, नंतर चंदेरी दाखवलेल्या आहेत. म्हणजे असंख्य प्रकारच्या सत्यनारायण क्लॉथ स्टोअरमधले असलेल्या हँडलूमचं कलेक्शन दाखवलेलं आहे दिवाळीमध्ये, सॉफ्ट सिल्कमधलं दाखवलेलं आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारची साडी हवी आहे ते तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता आणि त्यातलं पण त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता किंवा प्रत्यक्ष दुकानात जाऊन बघू शकता. कारण स्टॉक जरी बदलला असेल तरी डेफिनेटली त्यांच्याकडे सतत स्टॉक येत असतो. दुसरं म्हणजे हे जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष जुनं वाटतं, कारण त्यांना ग्लोबल लेव्हलवरती साडीचा बिझनेस करावा असं वाटतं किंवा साड्या पोचवाव्यात असं वाटतंय. तर मला वाटलं की yes, it's a nice cause आणि ते त्याप्रमाणे असं काम पण करतायत. तर म्हटलं त्यांना प्रमोट करणं हे माझं काम आहे. तर ओव्हर टू किशोरजी, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा आणि तुमचं सगळं कलेक्शन आज आमच्या अ, यांना दाखवा, प्रेक्षकांना. ते लाईव्हवर आहेत, त्यामुळे जे बघतील ते तुम्हाला इथे प्रश्न पण आपल्याला विचारू शकतात. आणि ऑफकोर्स काही जर अशा कमेंट्स आल्या तर मी त्या काढून टाकते ज्या आपल्याला नको असतात त्या. पण अदरवाईज तुम्ही अ, माझ्या मैत्रिणी जॉईन होतील थोड्या वेळात आणि त्या बघतील आणि याचा व्हिडिओ पण सेव्ह होतो, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाहीये आपल्याला, म्हणजे हे लाईव्ह सेशन आहे. तो ओव्हर टू किशोरजी.
तर yes, thank you so much Pragya काकू, PuneriKaku.
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय माझा?
हॅलो.
साड्या साड्या दाखवू शकता.
येस, आवाज येतोय माझा?
हो, येतोय.
Let's start from the lilac tissue Paithani. Paithani आहे. अ, ह्याच्यामध्ये आता तुम्ही पदर पण बघू शकता. प्लस आता ह्याला रेशमची पूर्ण बुट्टी आहे आणि एकदम भरदार बुट्टी आहे. This item you can see, this is in the range of, this comes in the range of, hello.
हां, hello. हां.
Yes, this item.
हां, बोला, बोला. मध्ये नेटवर्क गेलं होतं मला वाटतं.
ओके.
नाही, नाही. ॲक्चुअली आपलं मिस झालं, कारण तुम्ही जेव्हा सुरुवात केली ना, सुरुवातच हॅलो, हॅलो, हॅलो किशोरजी, आम्हाला पहिल्यापासून सांगा, कारण आम्ही तुमचं काहीच ऐकलेलं नाहीये. आपलं नेटवर्कच गेलं होतं. सो तुम्ही एकदा परत कॅमेरा समोर या. या.
Wagholi branch. आणि हे एकोणीसशे सत्यनारायण क्लाथ store जे आहे एकोणीसशे पंचावन्न मध्ये आमच्या आजोबांनी चालू केलं होतं आणि मी आज तिसरी पिढी आहे या बिझनेसमध्ये. आणि तसंच माझं पण असं हा स्वप्न आहे की सत्यनारायण सिल्क जो आहे तो ग्लोबल लेवलवरती घेऊन जायचंय. जे साडी आपली जे कल्चर आहे ते ग्लोबल लेवलवरती घेऊन जायचंय. सो आता आपण डायरेक्टली मी तुम्हाला एक एक
हँडलूमच्या पैठण्या आहेत. दुसरं म्हणजे या अ, बऱ्यापैकी हाय एंड म्हणजे जरा elegant, जास्त जरा जास्त रेंजकडे जाणाऱ्या पैठण्या आहेत. बरोबर ना?
हंड्रेड पर्सेंट हे सगळे प्युअर हँडलूम येवला पैठणीज आहे.
ओके.
ओनली येवला पैठणी. साऊथच्या पैठणी काय दाखवत नाही आज, फक्त आणि फक्त येवला पैठणी बघण्यात येणार आहेत.
हां. आणि सगळ्या हाताने विण- विणलेल्या आहेत.
तर आता आपण Yes yes, hundred percent handloom.
बरोबर? okay.
आता हे तुम्ही बघू शकता.
ओके. हां.
एक मिनिट, मी जसं सांगेल तसं तसं करा. हा, आता हे हँडलूम.
हां, तुम्ही लाईव्हमध्ये सांगू शकता, काही इश्यू नाहीये.
येस
कारण आपण आम्हाला मग दुकानात बसल्याचं फील येतं, की जसं काही आम्ही दुकानात बसूनच अ, बघतोय साड्या, असं होतंय.
येस. आता हा टिश्यू मुनिया पैठणी, सिंगल मुनिया टिश्यू पैठणी.
हां, हां.
आणि हे आता लायलॅक कलरची भरपूर क्रेज आहे. आता ह्याची हे बुट्टी पण तुम्ही बघू शकता, भरदार बुट्टी, गच्च एकदम बुट्टी, रेशमची बुट्टी दिली आहे आता ह्याला.
हां. बरोबर.
आणि मला सांगा, लायलॅक कलर तर आम्हालाही कळतोय, पण त्या मेन बेस कलर जो आहे तो कुठला आहे?
आता
निळसर पांढरट असा आहे असं वाटतंय.
पांढरा का वाटतंय? कारण की सिल्वर जरी यूज केली आहे.
हां. नाही, नाही, म्हणजे आम्हाला तो कळत नाहीये कॅमेऱ्यात म्हणून तुम्ही रंग सांगा असं म्हणतेय मी.
तो एक शाईन. हां, म्हणजे हां, येस. थोडंसं निळसर कलर येईल.
हां.
पण अ, ब्लूइश फॅमिली झाली, पण not exactly blue.
हां, ठीक आहे, कळलं. म्हणजे आम्हालाही तो तसाच दिसतोय. ओके, सुंदर आहे ही साडी आणि पदर तर अगदी अप्रतिम आहे.
बरोबर आहे.
ही साधारण तुम्ही आत्ता जे दाखवणार आहात त्याची काय रेंज असणार आहे?
आणि कॉन्ट्रास्टचं हे दिलंय. आता हे जे पण आयटम्स आता मी तुम्हाला दाखवतोय, अ, usually twenty eight thousand to thirty five थाउजंडच्या रेंजमध्ये सध्या दाखवतोय मी आता.
हां. बरं.
आणि त्याच्यानंतर मग अजून हेवी रेंजचे पण वाढवणार.
बरं.
आता तेच टिश्यूमध्ये now this is the colour number two और एक दो लोगों को बोलो.
हां. हां.
Now you can see this is chiku color with baby pink uh, contrast.
हं. Okay.
आता let's have a look at the पदर.
अ, प्रेक्षकांनी किंवा ज्यांना हे हवायचंय, साडी हवी आहे, त्यांच्यासाठी सांगते काय-काय बघायचंय. एक तर बॉर्डर बघायची आहे, की मुनिया बॉर्डर आहे याची.
त्याच्यानंतर हे बघा, हे डायमंडची बुट्टी येईल ह्याला.
ओके.
येस.
सो हे तीस ते पस्तीस चाळीस पर्यंत याची रेंज आहे. Okay.
Yes. Now this is very fantastic.
आणि ज्या कोणाला हवंय त्यांनी अ, स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचं फोन नंबर देतीये, ॲड्रेस देतीये, तर ज्यांना कोणाला हवंय ते प्रत्यक्ष जाऊन तुम्ही घ्या किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून फोटोचा तुम्ही त्यांना पाठवा, म्हणजे ते तुम्हाला पाठवू पण शकतील.
Yes.
तुम्ही जरी कुठूनही भारतभर जगातनं कुठूनही बघत असाल लाईव्ह सेशन, तरी ते तुम्हाला कुठेही डिस्पॅच करतील. ओके.
Right.
सुंदर.
आता हे सेल्फ कलर किंवा मोनोटोनस आम्ही हे म्हणतो. This looks very rich and royal.
हं. हं.
With the silver diamond butti. This looks very rich, elegant, very royal.
Okay. या सो माझे काही सबस्क्रायबर ब-, बाहेर, भारताच्या बाहेरचे आहेत, तर त्यांना पण मी आता या लाईव्ह व्हिडिओच्या सेशनमधनं सांगू इच्छिते की तुम्हाला यातली कुठलीही साडी हवी असली तर तुम्ही बघा, तुम्हाला हवी असेल तर मी पण प्रत्यक्ष ती बघू शकेन आणि तुम्हाला कन्फर्म करेन की ही चांगली साडी आहे. म्हणजे चांगली साडी आहे म्हणजे तुम्हाला जे हवंय, तुमची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे आहे आणि तुम्हाला ते तुम्हाला पाठवू शकतील कुठेही, जगभरात कुठेही असाल तुम्ही, ऑस्ट्रेलियामध्ये असा, दुबईमध्ये असा, अमेरिकेमध्ये असा, इंग्लंडमध्ये असा.
ते दोन घे.
पैठणी जर हवी असेल तर तुम्ही सत्यनारायण क्लॉथ स्टोअरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ऑफकोर्स भारतामध्ये पण माझे बरेच सबस्क्रायबर पुण्याबाहेरचे पण आहेत, तर त्यांना काही Wagholi ला यायला जमेल असं नाही.
और एक दो जण को.
पण या व्हिडिओ, अरे ही साडी इतकी सुंदर दिसते ना, आमच्याकडच्या लग्नामध्ये एकांनी, माझ्या बहिणीनीच नेसली होती ही साडी आणि ही तिला इतकी सुंदर दिसत होती. तर अ, ही ज्यांना हवी आहे त्यांनी पटकन घेऊन टाका.
मोस्ट डिमांडमध्ये आहे हा कलर.
कारण
खूप जास्त डिमांडमध्ये पर्टिक्युलरली this colour.
येस. हां. आणि all over पैठणी आहे ही. त्यामुळे अ, नाहीये का?
नाही, ही all over नाहीये काकू.
त्याचा पदर फक्त तसा आहे.
ते all over हा ऑल ओव्हरचा दुसरा पीस आहे.
ओके. नाही, माझ्या बहिणीने all over नेसली ती. Right. Sorry, sorry.
Yes.
हं.
तर आता जे पण मी नाही, त्याच्यामध्ये स्काय ब्लू पण दाखव ना. हा, तर हे जे पण रेंज दाखवतोय ट्वेंटी एट थाउजंड. लाइनिंग वाले कुठे गेले? वो लाइनिंग वाली बोलो. वो देखो पीच कलर की. हा,
ओके. हां, हां, हां. ट्वेंटी एट टू थर्टी फाइव्ह पर्यंत साधारण. या.
थर्टी सिक्स. येस, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
थर्टी सिक्स थाउजंड. हां.
थर्टी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता and then you can connect to me directly. Sky blue with a pink combination contrast.
अ, किशोरजी, तुमच्याकडे वाय क- इंटरनेट चांगलं आहे ना? स्ट्रॉंग? कारण मध्ये मध्ये आवाज जातोय.
Yes. नाही, इंटरनेट तर स्ट्रॉंग आहे.
हां, मग तुम्ही जिथे असाल तिकडून हलू नका, कारण आत्ताचा आवाज आलाय.
येस.
ओ ही
सबस्क्रायबर्सला काय हे असेल तर तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये पण आम्हाला हे करू शकता. Now this is the lining tissue Paithani. हे बघा, हे पूर्ण हे लाइनिंग असतील.
हां. ओके. इव्हन ही हल्ली फॅशन आहे की उभ्या रिशा पैठणीमध्ये असतात, पण ही साडी पण मी बघितलेली आहे कोणाच्या नातेवाईकांच्या अंगावर, तर ती पण अतिशय सुंदर दिसते आणि रंग पण सुरेख आहे याचा.
ह्याच्यामध्ये पीस राईट
हा कुठला रंग आहे हो?
नाही, खूप रिच अँड elegant आहे. This is peach colour, peach.
हां. हां, पीच कलर खूपच छान दिसतोय. किरण पाठकजी, तुम्हाला उत्तर मिळालं का?
Pastel colours.
की साधारण अठ्ठावीस ते छत्तीस हजार पर्यंतची रेंज आहे आता जे दाखवल्या जात आहेत साड्या त्याची.
Yes.
अजून मैत्रिणींनो, तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहू शकता.
आणि त्याच्यामध्ये पिस्ता कलर सुद्धा होता. Now again lilac color with the pink combination.
Okay. आणि I think triple border आहे ही ना?
Yes, हे ट्रिपल मुनी आहे.
या या बॉर्डरला मुनिया बॉर्डर जी आहे त्याला तीन लेव्हल, म्हणजे तीन वेळा ते बॉर्डर एकापुढे एक लावली आहे.
Right.
सो ही साडी पण सुंदर दिसते.
Like premium collections.
आणि या सगळ्या मी डोळ्यांनी अंगावर घातलेल्या बघितल्या आहेत.
All premium collections.
Yes.
आता हे लाइनिंग मध्ये
सो परत एकदा मी I think मी माझ्या युट्यूब रीलमध्ये, इन्स्टाच्या रीलवर सांगितलेलं आहे की ज्या लोकांना अ, हे करायचंय काय, लग्न पुढच्या म्हणजे जून जुलैमध्ये असतील किंवा पुढच्या डिसेंबरमध्ये असतील, तरी तुम्ही आत्ता या साड्या घेऊ शकता. कारण या हातमागाच्या साड्या लगेच मिळतील असं नाही. काही स्पेशली ज्या all over डिझाइन आहेत, पण या पण करायला वेळ लागतो. तर आत्ता ज्या आवडतील त्या घेऊन ठेवायच्या, कारण आपल्याला जेव्हा विक हवेत तेव्हा ते मिळेलच असं नाही. मी ना विचारते की हे शॉप कुठे आहे, तर हे पुण्यामध्ये Wagholi मध्ये शॉप आहे आणि तिकडे तुम्ही अं, ओलानी वगैरे जाऊ शकता. म्हणजे अ, फिनिक्स मॉलच्या थोडं पुढे जावं लागतं. तिथून सरळ सरळ गेलं की यांचं अगदी मेन हायवेवर म्हणजे रस्त्यावरच डावीकडे दुकान आहे. फिनिक्स मॉलच्या, फिनिक्स मॉल जनरली पुण्यातल्या लोकांना माहिती आहे, त्याच्या पुढे जायचं. आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून त्यांना कॉल करून अ, पण ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर देणार आहे.
But we will be very happy जर का तुम्ही समक्ष अ, भेट दिली तर अ, तुम्हाला फक्त हेच कलेक्शन नाही, तुम्हाला अजून भरपूर कलेक्शन बघायला भेटेल.
आणि तुम
अ, सत्यनारायण सिल्क्समध्ये अगदी थ्री हंड्रेड रुपीज पासून तर दोन लाख पर्यंत तुम्हाला साडीची व्हरायटी भेटतील. येवला, टिश्यू, बनारसी, पैठणी, चंदेरी, कोरा, अ, सगळ्याच टाईपच्या व्हरायटीज बघायला भेटतील. Now let's have this beautiful red colour. हे ब्राईड्स वगैरे मध्ये आता हा कलर खूप म्हणजे खूप लोक प्रेफर करतायत विथ the fancy pallu.
Hello Ruhi, कशी आहेस तू? साड्या आज तुम्हाला दाखवतेय मी ज्या शॉपमध्ये मी रेग्युलरली जात असते आणि त्याचं प्लेलिस्टमध्ये मी साड्यांचं व्हिडिओ टाकलेले आहेत प्रत्येक प्रकारच्या त्यांच्याकडे ज्या साड्या आहेत त्याचं, तर ते पण तुम्ही बघू शकता. पण आता सध्या त्यांच्याकडे खास या नवीन कलेक्शन जे आलंय ते आपण आता दाखवतोय.
नाव आता हे हल्दीसाठी हा जो कलर आहे, अ, म्हणजे लग्नामध्ये हल्दीसाठी ग्रीन all over आणि स्कर्ट बॉर्डर्स वगैरे मध्ये आपण दाखवतोय.
आणि हा. आजचा मीना आपला आपला आजचा विषय अ, अ, त्यांच्याकडे जे नवीन कलेक्शन आलंय अ, जे साधारण अठ्ठावीस तीस हजारच्या पुढचं आहे ते आज आपण दाखवतोय.
अ, रुहीताई.
पण तुम्ही जर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघितलं तरी त्यांच्या दुसऱ्या साड्या पण आहेत की ज्याच्यामध्ये मुनिया बॉर्डर नाहीये. तर माझ्या चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघा एक. दुसरं म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष पण जा, म्हणजे तुम्हाला तिकडे खूप व्हरायटी बघायला मिळेल. प्रत्यक्ष मीना तुम्ही जाऊ शकता.
दोन लाख पर्यंत रेंज आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा पर्सनल नंबर दिला आहे. अ, हे sky blue colour with triple Muniya. तर आता आपण थोडंसं रेंज वाढवतोय. आता हे जे आहे अ, हे फिफ्टी टू एटीजच्या रेंजमध्ये आहे.
वाह! याची बॉर्डर फारच सुंदर आहे हो.
मी दुसऱ्या सेक्शनमध्ये ॲक्चुअली एक क्लायंट चालू असल्यामुळं थोडं त्या रेंजचे साड्या तिकडं देण्यात आले आहे. मेन आज तुम्हाला ऑल ओव्हरमध्ये भरपूर म्हणजे भरपूर पॅटर्न्स दाखवले जातील. When you visit to store, ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स पण बघायला भेटतील तुम्हाला. Let's have a look at the pallu.
अप्रतिम पदर आहे.
आणि दिस is properly म्हणजे अ, फुशिया पिंक जे म्हणतात, तर खूप रिच अँड elegant आहे. तर मीनाताई, तुम्हाला ह्यामध्ये पण कलर्स भेटतील. अँड प्लीज हे शेअर करा अ, तुमच्या घरामध्ये, फ्रेंड सर्कल असेल तर please. Let's have a look at this. Pure luxury. Let's have a look at the pallu.
हं. खूपच सुंदर साड्या आहेत बाबा.
I hope मीनाताई, आता थोडंसं कुठं ना कुठं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन लेवल येतोय.
इथे लुसीला सांग रे.
कोणाला?
लुसी. की मी लाईव्ह सेशन करते YouTubeवर.
Now we gonna have look at the all over.
माझ्या पायाला जरा मुंग्या आल्या. आई गं. ओके. वॉव!
नमस्कार कविता ताई. This is very very premium.
Okay. वाह! नारळाची झाडं.
भरपूर काही जिराफ पण आहे.
अरे वाह! जिराफ काय डिझाईन्स आहेत.
This is pure luxury.
तुम्हाला मैत्रिणी म्हणून सजेशन आहे की अशा जर रेडीमेड साड्या तुम्हाला आवडल्या ना तर घ्या, म्हणजे तुमचा तो व्याप वाचेल की ऑर्डर करायची, बनवून घ्यायची. जी साडी बनवायला सहा महिने लागतात ती साडी ऑर्डर करून घेऊस तर आपला पेशन्स जाऊ शकतो. त्यापेक्षा जी अवेलेबल आहे, जी आवडली आहे ती उचलायची लगेच, कारण नंतर परत तीच साडी नाही मिळत. सुंदर.
कविताताई, पर्पल कलरचा तुम्ही रेफरन्स पिक मला पाठवू शकता. पर्पल जांभळा कलरमध्ये ऑलरेडी एक पीस गेलाय. Now let's have a look at the one more all over.
अजून काही येत आहेत का क्वेश्चन खाली? मला दिसतच नाही आहेत. हे इथे मला वाटतं हँग झालंय थोड्या वेळात. योगेश, ते दे रे फोन मला. हं.
Have a look at this piece. हल्दी वगैरेच्या हिशोबाने तुम्हाला येलो कलर हे करायचं असेल तर you can go for this also.
ओके.
त्याचं मी तुम्हाला प्रॉपर हे दाखवतो.
ओके, मला ते खालच्या कमेंट्सच नाही दिसत आहेत. हाय कविता, पर्पल कलर मध्ये आहे का?
all over में और भी पीस है ना?
ओके.
हाँ. Now this हा जो पर्टिक्युलर कलर आहे, probably Sunday we are expecting many clients for this color. उलट हे कर. वाव.
खूपच सुंदर दिसतात या साड्या.
तर हे one lakh plus all over जे आहेत ते सगळे वन लॅक प्लस येतील. डिपेंडिंग अपॉन the days, त्यांना किती दिवस लागले आहेत मेकिंगसाठी त्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. हे पण खूप खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. प्लीज तुम्हाला जर कलेक्शन आवडत असेल प्लीज लाईक करा, जेणेकरून मला पण असं वाटेल हा की ठीक आहे, जे कलेक्शन आम्ही बनवलंय, जे हे करतोय, तर ते खरंच चांगलं आहे.
येस, कमेंट्स करा.
हे पदर आहे.
तुम्हाला जे खरं मनापासून आवडतंय त्याचं कमेंट्स तरी करून सांगा की येस, मला हे आवडलं म्हणून.
हे पदर आहे. आता मी तुम्हाला बॉडी दाखवतो. Let's have a look, so elegant.
सुंदर.
हे all over अशीच असणार आहे. वा.
कुठलीही साडी यातली तुम्ही घेतलीत ना तरी ती सुंदरच आहे. त्यामुळे मी सगळ्या साड्या रेकमेंड करील. कुठलीही साडी डोळे मिटून तुम्हाला आवडेल ती घ्या. इतक्या छान आहेत या. अ, किशोरजी, हे थोडं दिसत नाहीये आता, थोडं हे होतंय.
पाटली पल्लू.
नेटवर्क गेलंय. इकडे दिसतंय ना? नाही, अजून नाही दिसत आहे. हां, हां. हां.
त्यामुळे थोडं हे झालं.
ओके. ओके. खालती काहीतरी मला प्राणी पक्षी दिसतायत. ते जरा क्लोज लूकमध्ये दाखवाल का या बाजूनी?
येस.
तुमच्या बाजूनी, हां.
येस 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 एक सेकंड हा. Very premium.
ओ ब्युटिफुल. वॉव! हरणं, मोर. खूपच सुंदर डिझाइन आहे.
आणि एक सेकंड, आता ह्याचा बॅक साइड दाखव म्हणजे हँडलूम पाठीमागं. तर हे बघा. I'll show you the back side also. Now this is the back side. Hundred percent handloom sarees.
I think या बॉर्डरमध्ये वरती पण असं छोटंसं अजून एक ॲडिशनल डिझाइन आहे.
पदर अ, उलटा एक. Let's have a look.
नेसल्यावर तर या साड्या इतक्या सुंदर दिसतात ना, झळाळतात.
आत्ता आपला विषय पैठणी आणि स्पेशली या रेंजमधल्या साड्या आहेत म्हणून एवढ्याच दाखवल्या जात आहेत. पण त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. लुसी, मैं ना यूट्यूब पे लाईव्ह सेशन कर रही हूँ, मैं बाद में.
बरोबर.
ओके, ही मला वाटतं पिस्ता कलरची साडी आहे का?
Yes yes yes.
Okay. खूपच व्हरायटी हो तुमच्याकडे ऑल ओव्हरमध्ये.
भरपूर व्हरायटीज आहे, म्हणून तर येवला महोत्सव specially Friday, Saturday, Sunday.
हं. Okay. So ज्यांच्याकडे काहीतरी मोठं लग्न फ- किंवा काहीतरी फंक्शन आहे, डोहाळ जेवण किंवा असं काही, किंवा नंतर तो पुढच्या सहा महिन्यात काहीतरी होऊ घातलंय, त्यांनी पटापट जाऊन या साड्या घ्या, कारण परत अशा साड्या मिळणार नाहीत.
नाव हे proper red colour. Wow. Wow.
मस्त.
ही रेड साडी.
किशोरजी तुम्हाला विचारतायत.
तर I believe माझा आवाज येतोय. आवाज येतोय प्रॉपर? all over मध्ये अजून भरपूर पीसेस आहेत.
आज आपण एक झलक दिली राईट त्यांना, की कुठल्या कुठल्या आहेत, म्हणजे त्यांनी यायचं असेल तर अ, काय त्यांना अट्रॅक्शन आहे तिथे येण्याचं.
येस.
वा, ही अजून काहीतरी छान दिसतीये मला. अतिशय अतिशय सुंदर साडी आहे ही, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, खूपच रोमॅन्टिक साडी आहे ही. वधूसाठी तर खूपच सुंदर आहे. सो काय होतं किशोरजी, हां, आपण जरी लाईव्ह केलं तरी याचा व्हिडिओ पण रेकॉर्ड होतो आणि प्रेक्षक तो बघू शकतात.
भरपूर व्हरायटीज आहेत. Right, yes, hundred percent.
हां, तर तो प्रेक्षक बघतील आता थोड्या वेळाने.
Hundred percent.
ज्यांनी नाही बघितलं अजून ते पण ते बघतील आणि क- बघूया आपण आता की कोणाकोणाला घ्यायचे, त्यांना खरंच अ, याच्यातनं काही उत्तरं मिळाली आहेत का?
Yes yes.
अप्रतिम साडी आहे ही. बापरे! खूप तुम्ही म्हणजे सुरेख सुरेख साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे. आणि त्याचं डिझाईन पण खूपच सुंदर आहे.
मध्ये केलेलं. फारच छान.
कविता ताई, I believe हे तुमचं पर्पज सॉल्व्ह करल. कविता ताई, आर you online?
हो, आ- मला वाटतं दिसतायत त्या.
येस.
खूपच सुंदर. आणि त्याच्या बॉर्डरवर पण ज्यांना कोणाला ते मुनिया बॉर्डर नको होती त्यांच्यासाठी ही बॉर्डर पण जरा वेगळी आहे. फुलं घातलेली आहेत त्याच्यावर.
हे पण बघा, हे फुशिया पिंकमध्ये अगेन. वॉव!
खरंच खूप सुंदर साड्या आहेत या. स्वप्नवत ज्या कोणी कारागिरांनी बनवल्या आहेत त्यांचं खरंच खूप सारं कौतुक.
तर येस, तर कसं वाटलं ओव्हरऑल तुम्हाला हा collection? Please let us know. आणि हा व्हिडिओ तर पूर्णपणे अपलोड होणारच आहे. अ, खूप लवकर अपलोड होणार आहे. तर please share it with your friends, family and circle. साडीचा जो कल्चर आहे अ, त्याला आपण अ, जगभरामध्ये प्रसिद्ध करू आणि असंच तुमचं सग
व्हॉइस ब्रेक होतोय. अ, एक मिनिट, एक मिनिट. व्हॉइस ब्रेक होतोय आता. अ, मी तुमच्या वतीने बोलते कारण आता व्हॉइस ब्रेक होतोय. तर अ, मला वाटतं त्यांनी त्यांचं जे सुंदर कलेक्शन आहे त्यातला काही भाग दाखवलेला आहे आणि आता आपल्या तिकडे जर व्हॉइस थोडासा हे होतोय, डिस्टर्ब होतोय, तर मी त्यांच्या वतीने सांगतेय की या शनिवार रविवार वीकेंड, शुक्रवार शनिवार रविवार तुम्ही तिथे जरूर जा आणि तुम्हाला हवंय ते घेऊन टाका. कारण सहा सहा महिने एक एक पीस बनवायला जर लागत असतील, स्पेशली त्या ओव्हरऑल पैठणीसाठी, तर त्या तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा इझिली मिळतीलच असं नाही. तर आजचा प्रोग्राम लाईव्ह सेशन दाखवायचा मी इथेच थांबवते आणि क- पुन्हा एकदा तुम्ही याच्यावर फीडबॅक पण द्या कमेंट सेक्शनमध्ये हा व्हिडिओ सेव्ह झाल्यावरती. धन्यवाद.